नमस्कार सर्वांना, आज आपण पाहतोय मस्त अशी कुरकुरे चिकन रेसिपी. ही रेसिपी एकदम सोपी आणि लहान मुलांना पण आवडेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम चिकन घेतले, बोनलेस, स्वच्छ धुवून घेतले. त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा चिली फ्लेक्स आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. तसेच एक अंडं फोडून घेणार आहोत आणि हे मिश्रण छान मिक्स करून घेऊयात. आता हे छान मिक्स झालं. इथे मी एक पाकिट कुरकुरेंचा घेतला आहे आणि आता हे छान प्रेस करून आपण बारीक करून घेणार आहोत. जास्त पण बारीक नाही करायचे. तर अशा पद्धतीने आपण पाहू शकता आपले कुरकुऱ्यांची पण चांगली बारीक करून घेतले. एक एक करून चिकनच्या पीसला कुरकुरेंची पावडर लावून घेऊयात. कढईमधलं तेल छान गरम झाले तर आपण एक एक करून चिकनचे पीस कढईत घालून घेऊयात आणि मस्त अगदी सोनेरी रंग येईस तोपर्यंत आपण चिकन फ्राय करून घेणार आहोत. अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये मस्त असं चिकन फ्राय होतं. तर ही अशी क्रिस्पी आणि टेस्टी चिकनची रेसिपी आपण आपल्या घरी नक्की ट्राय करा. लहान मुलंही आवडीने खातात. तर आता पाहू शकता मस्त आपलं चिकन फ्राय झालं आहे, तर आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर ही रेसिपी आपल्याला कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा आणि ही रेसिपी स्टार्टर म्हणून किंवा शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता. Thank you.